जगद्गुरु श्री तुकोबारायांचा सुंदरसा अभंग, सगळ्यांच्या कानपाठ असलेला हा अभंग आपण चिंतनाकरिता समोर घेतलेला आहे. राम म्हणता रामची होईजे, पदी बैसोनी पदवी घेईजे. वास्तविक बघितलं तर काही याच्यावर आरोप करतील, असे अभंग पहिल्या दिवशी घ्यायचे असतात, <laughs> असा कदाचित आरोप माझ्यावर होऊ शकतो. पण या अभंगामध्ये नामचिंतन करा एवढ्यावर तुकोबाराय थांबलेले नाहीत. फक्त नामचिंतन करा, नामसाधना करा एवढ्यावर तुकोबाराय थांबलेले नाहीत. बाबा तुझ्या जीवनामध्ये ही नामसाधना का करायची ते साध्य देखील तुला प्राप्त होणार आहे, ते साधनही सांगितलेलं आहे आणि साध्य देखील तुकोबाराय या अभंगामध्ये सांगत आहे. बाबा तू राम म्हणता, जर तू राम म्हणता तर मग काय होईल? रामची होईजे. आणि रामची होण्याकरिता आम्ही माळा घातल्यात. आम्ही माळा का घातल्यात असा जर कोणी प्रश्न केला तर महाराज याची बऱ्याचदा वेगवेगळी उत्तरं दिली जातात. आम्ही खाऊ नये ते खात होतो, <laughs> पिऊ नये ते पित होतो आणि ते बंद व्हावं याच्यासाठी आम्ही काय केलं? खरं सांगतो, ते खाण्याचा पिण्याचा आणि माळेचा लांब लांब पर्यंत संबंध नाही. <laughs> मग तुम्ही म्हणाल माळा घातल्या तरी का? तर याचं उत्तर असं आहे, देवा आजपर्यंत हा जो देह आहे ना, या देहावर पूर्णतः मी माझा देह आहे असं समजून जीवन जगत होतो. पण देवा आज मी या देहावरती तुलसी पत्र धारण केलं आणि आजपासून देवा जेवढं काही या देहाच्या संबंधानं मी काही करणार आहे ना, हे देहाच्या संबंधानं नसून देवा प्रत्यक्ष तुझ्या संबंधानं आजपासूनच कार्य आहे. हे माळ घालण्याचं मुख्य प्रयोजन आहे. आणि हे ज्या दिवशी आमचं होईल त्या दिवशी मग आम्ही कशासाठी माळा घातल्या तर रामची होईजे इथपर्यंत जीवन जाऊन पोहोचावं याच्याकरिता आम्ही परमार्थाच्या वाटेनं चाललो. विठ्ठल विठ्ठल. याच्या पुढे जाऊन बोलायचं झालं तर तुकोबाराय सांगतात, हे आयुष्यरूपी साधनच भगवान परमात्म्यानं आम्हाला त्याच्याकरिता दिलेलं आहे. कशाकरिता? सच्चित आनंद हे परमात्म्याचं मूळ स्वरूप आहे आणि या स्वरूपाशी आमचं जाऊन जीवन जाऊन मिळावं याच्याकरिता हे आयुष्याच्या साधने आम्हाला भगवान परमात्म्यानं दिलं. कशाकरिता? सच्चिदानंद पदवी घेणे आयुष्याच्या साधने. म्हणून जर अशी सच्चिदानंद पदवी घेणे झालं तर मग धन्य आम्ही जन्म आलो, नाहीतर अजिबात आमच्या जन्माला येण्याची धन्यता नाही.
कधी धन्य झालो? जर सच्चिदानंद पदापर्यंत जीवन जाऊन पोहोचलं तरच जीवनाची सफलता आहे. म्हणजे सरळ सरळ आम्ही जे जन्माला आलो ना ते जीवनाची सफलता करून घेण्यासाठी आम्ही जन्माला आलो हे आमच्या अगोदर लक्षात आलं पाहिजे. खरं सांगू का, दोन प्रकारची जीवन आपल्याला पाहायला मिळतात. एक जीवन आहे सफल जीवन आणि दुसरं जीवन आहे संपन्न जीवन. सफल कशाला म्हणतात आणि संपन्न कशाला म्हणतात? मला वाटतं वरवर पाहिलं तर दोनही शब्दाकडे आम्ही एका नजरेनं पाहतो. सफल म्हणजेच संपन्न आणि संपन्न म्हणजेच सफल. पण खरं सांगतो, लौकिक दृष्टिकोनातून जीवनाची सार्थकता असेल तर त्याला संपन्नता म्हणा आणि आध्यात्मिक दृष्टिकोनातून जीवनाची सार्थकता असेल तर त्याला सफलता म्हणा. विठाला. लौकिक जीवनाची सार्थकता कशामध्ये आहे? प्रत्येक संसारिकाला काय वाटतं, आमच्या घरामध्ये काय असावं? धन दौलत ऐश्वर्य संपन्नता असावी. नवे नवे वाढावे संतान,
वाढावे संतान, वाढावे संतान, वाढावे संतान, गृही व्हावे धनधान्य, गृही व्हावे धनधान्य, गृही व्हावे धनधान्य, गृही व्हावे धनधान्य. वाढावे संतान, गृही व्हावे धनधान्य, गृही व्हावे धनधान्य, गृही व्हावे धनधान्य.
प्रत्येक संसारिकाला वाटतंय वाढावे संतान, संतान वाढावं, गृही व्हावे धन धान्य घरामध्ये, किंवा ल्यावे खावे बरे असावे सदैव हेची करी हाव. याच्यापेक्षा वेगळी हाव नाही कुठली. ल्यावे खावे बरे असावे सदैव हेची करी हाव संसारी. प्रत्येक संसारिकाला वाटतंय बाबा माझ्या जीवनामध्ये धन दौलत ऐश्वर्य जीवन संपन्न असावं, हे प्रत्येक मानवी जीवनाला वाटतं. नवे नवे प्रपंचात जो जन्माला आलेला आहे ना त्या प्रत्येक प्रापंचिकाला ही अपेक्षा आहे. काय, माझ्या घरामध्ये दूध दही तूप लोणी असावं असं पूर्वी वाटायचं, आता याच्या पुढचं वाटतंय ब्रेड असावे, अजून काय काय सगळं सगळं असावं, काय कॉम्प्लेक्स हे असलं माझ्या घरामध्ये असावं. म्हणजे ही अलीकडची संपन्नता झालेली आहे. म्हणजे मला याच्यातून सांगायचं काय, सरळ सरळ आमचं जीवन संपन्न असावं हे प्रत्येकाला वाटतं. मग ही जर आमची अपेक्षा असेल तर हे ज्याच्याकडे आहे त्याची साधना आमच्या जीवनात घडली की मग ते साध्य आम्हाला प्राप्त होतं, असा सृष्टीचा नियम आहे. मग खरं सांगता मला वाटतं इंग्रजीमध्ये एक वाक्य वापरलं जातं, हेल्थ, वेल्थ आणि रिलेशनशिप ह्या तीन गोष्टी ज्याच्या मजबूत आहे ना त्याला व्यवहारामध्ये संपन्न बोललं जातं. म्हणजे ज्याचं आरोग्य मजबूत आहे तो व्यवहारात संपन्न, ज्याच्याकडे धनसंपत्ती विपुल प्रमाणात आहे त्याला व्यवहारात संपन्न बोललं जाते. आणि तिसरी गोष्ट, ज्याचे संबंध मोठ्या मोठ्याशी आहे त्याला व्यवहारात काय बोललं जातंय, संपन्न बोललं जातंय. या तीन निकष ज्याच्या ठिकाणी लागतात ना त्याला व्यवहारात काय म्हटलं जातं, संपन्न म्हटलं जातं. मग इथं बसलेल्यापैकी, उभं असलेल्यापैकी माझ्या सहित या तीनही गोष्टी असलेले आपण कोणी आहोत का? आरोग्यही चांगलं आहे, धनही विपुल प्रमाणामध्ये आहे आणि संबंधही मोठ्या मोठ्याशी आहे, असं आमच्याकडे आहे का? खरं सांगू का, यातलं एक असेल तर एक नसेल, एक असेल किंवा एक नसेल. खरं सांगा, एखाद्याकडे धनसंपत्ती विपुल प्रमाणात आहे, साखर कारखान्याचा डायरेक्टर आहे, पण साखर खाता येत नाही. म्हणजे पैसा भरपूर आहे, आरोग्याची संपन्नता त्याच्याजवळ नाही. याच्या उलट पाहिलं तर धडधाकट शरीर आहे, सर्व काही, कुठल्याच प्रकारचा आजार नाही, पण दोन वेळचं अन्न मिळणं कठीण आहे. असंही एक जीवन पाहायला मिळतं. कधी कधी आरोग्यही चांगलं आहे, पैसाही भरपूर आहे, पण गावातून निघाला तर कुत्र विचारत नाही. म्हणजे कुठं ना कुठं आमच्या जीवनामध्ये काय आहे, कमतरता आहे. हे तीन निकष ज्याच्या ठिकाणी लागतात तोच जर संपन्न असेल तर मला वाटतं थोडंसं आम्ही इतिहासात पाहिलं तर असा एकच जण आम्हाला पाहायला मिळतो, त्याचं नाव आहे रावण.